नमस्कार, मी सुकन्या कुलकर्णी-मोने. मला अभिमान आहे की मी दादरवासी आहे. माझा जन्म दादरमधला आहे, शिक्षण दादरमधलं आहे, संस्कार दादरचे आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि दादर म्हणजे श्वास आहे. ज्या सोसायटीमध्ये मी राहते, अमृतकुंभ सोसायटीमध्ये, जिथे माझं माहेर आहे, तिथे आम्ही सगळेजण एकत्र असतो सतत. म्हणजे गणेशोत्सव असू दे, दीपोत्सव असू दे, अगदी लहानपणापासून आत्तापर्यंत आम्ही एकमेकांना जोडले गेलेलो आहोत. आम्ही माहेरवाशिणीसुद्धा खास दीपोत्सवाकरता आम्ही आमच्या माहेरी जातो, आम्ही आमचे कार्यक्रम बसवतो आणि ते आम्ही आमच्याच पालकांसमोर सादर करतो. आणि त्यावेळेला सुद्धा माहिती आहे का, दीपोत्सव चालू असताना शेजारचीच काकू मला काहीतरी भेटवस्तू द्यायची, म्हणजे बक्षीस द्यायची. तर हे जे प्रेम आहे ना, हे त्या दादरमधनं मला मिळालेलं आहे. तर त्यामुळे दादर हे माझ्यासाठी खूप खास आहे. आणि दादर म्हटलं की Waman Hari Pethe Jewellers आलंच. म्हणजे बाळ झाल्यापासनं अगदी आजीची आपण सत्तरी म्हणायची असेल किंवा सहस्रदर्शन म्हणायचं असलं तरीसुद्धा आपण पेठ्यांकडेच जातो आणि सोनं चांदी सगळं घेतो. आता तर काय हिरेसुद्धा आलेत. म्हणजे माझी मुलगी साता समुद्रापलीकडे राहते आता खरं तर, पण प्रत्येक वेळेला आली की पहिली तिची पहिल्यांदा जायचं असतं ते पेठ्यांच्या दुकानामध्ये, कारण त्यांच्याकडे खूप नाजूक नाजूक दागिने तिला मिळतात. मग नाकातलंच घेईल, इथेच काय कान टोचून घेईल, आणि ते सगळे काका तिच्या ओळखीचे झालेत. त्यामुळे हा वारसा जो आईकडनं माझ्याकडे आलाय तो माझ्याकडून माझ्या मुलीकडे आता गेलाय. म्हणजे माझं जेव्हा लग्न ठरलं तेव्हा आईने तोडे केले, ते सुद्धा पेठ्यांकडेच केले. आणि त्यामुळे एक वेगळा जिव्हाळा आहे, वेगळी आपुलकी आहे. आणि दुसरं म्हणजे थोडंसं अजून एक वेगळं म्हणजे की आशिष पेठे, ज्याने आज मला वाटतं जवळजवळ 19 शाखा काढल्यात सगळीकडे. तर आशिष हा माझा खूप जवळचा मित्र आहे आणि तो आधी आदर्श होता, कारण आमच्या शाळेमध्ये बालमोहन विद्या मंदिरमध्ये अतुल परचुरे आणि आशिषनी बजरबट्टू नावाचं नाटक केलं होतं. त्यामुळे आम्हाला ते बाप रे नाटक वगैरे असं आम्हाला एकदम हे झालं. त्याच्यानंतर आशिष बरोबर माचू पिचूची पार्टी म्हणून नावाचं नाटक केलं होतं आणि तेव्हापासून आमची मैत्री सुरू झाली. आणि मग त्याचं घर त्या गल्लीतच होतं आमच्या शाळेच्या, तर जायचं, टाइमपास करायचा, मजा करायची. तनुजा असायची, आशिष असायचा, आशिषचे आईबाबा असायचे, त्यामुळे खूप मजा करायचो आम्ही आणि मग घरी जायचं. तर असं होता होता खूप घरोब्याचे संबंध झाले. मग आमचे मार्ग वेगळे झाले, पण तरीसुद्धा आमची मैत्री मात्र कायम टिकून राहिली अजूनपर्यंत. आणि आशिषची आई उषाताई माझी जेव्हा जेव्हा मालिका कुठली यायची तेव्हा त्या बघायच्या आणि मुद्दामून फोन करायच्या, ही साडी तू कुठून घेतलीस, हे गळ्यातलं कुठून घेतलंस, मग ती साडी मला कुठे मिळेल, मला ती साडी आवडली आहे. आणि माझं काम कुठलं आवडलं की मला काहीतरी एक चांदीची वस्तू त्या द्यायच्या. मग खूप वेळा निरांजन द्यायच्या त्या किंवा अजून काही गणपतीची मूर्ती द्यायच्या. तर असं प्रत्येक वेळेला द्यायच्या आणि मी वाट बघत असायची की ह्यांना माझा जोपर्यंत माझी भूमिका आवडत नाही तोपर्यंत त्या मला द्यायच्या नाहीत बरं का. म्हणजे उठसूट दिलं असं कधीच केलं नाही. आणि तोच वारसा आशिषने सुद्धा चालू ठेवला की जेव्हा मला आत्ता बाईपण भारी देवा वगैरेसाठी खूप गाजला सिनेमा आमचा, पारितोषिकं मिळाली, तेव्हा आशिषने सुद्धा मला छान एक चांदीचा दिवा दिलाय. तर जो वारसा माझ्याकडनं आलेला आहे माझ्या जुलियापर्यंत, तोच वारसा आशिष सुद्धा चालवतोय. त्यामुळे ही जी परंपरा आहे आणि माणसं जोडण्याची जी एक त्याच्याकडे नॅक आहे आपण म्हणूया, तर ती आशिषला बरोबर कळली आणि त्यामुळेच ती माणसं आपोआप जोडली गेलेत आणि पिढ्यानपिढ्याची माणसं जोडली गेलेली आहेत. पिढ्यानपिढ्या माणसं ही त्यांच्याकडेच जाणार. आणि आता तर काय अक्षय तृतीयेला प्रत्येक वेळेला जाऊन आपण घ्यायचो, थोडं तरी सोनं घ्यावं असं म्हणतात, तर ते आपल्याला प्रत्येक वेळेला दुकानात जाता येत नाही. पण आशिषनी ती सुद्धा सोय केली आहे की आपण आता ऑनलाईन सुद्धा ते मागवू शकतो आणि ऑनलाईन सुद्धा खूप छान सुरक्षित असा डब्यामध्ये ते येतं की तो डबा सुद्धा आपण ठेवून देतो आणि त्या डब्यामध्ये ते सोनं असतं आपलं. तर अशा सुद्धा सोयी केल्यात. म्हणजे फक्त मला असं वाटतं की परंपरा जपणार नसून आधुनिकतेकडे सुद्धा ते जात आहेत आणि त्याचाच आता वारसा पुढे त्याचा मुलगाही चालवेल अशी मला अपेक्षा आहे, आशा आहे आणि खात्रीसुद्धा आहे, कारण तो त्याचं ज्ञान घेऊन आलेला आहे. त्यामुळे कुठलाही दागिना घ्यायचा म्हटलं, अगदी सोनं चांदी हिरे माणकं काही असलं तरीसुद्धा Waman Hari Pethe Jewellers शिवाय आम्ही कुठेही जात नाही. आणि मला ह्याचाही आनंद आहे की माझी लेक सुद्धा तिकडेच जाणार आहे आणि आता पुढे जे काय ती ठरवेल त्याच्यासाठी सुद्धा Waman Hari Pethe Jewellers आम्ही येणार याची खात्री आहे मला. त्यामुळे दादर बरोबर Waman Hari Pethe Jewellers. नवरात्रीच्या निमित्ताने आपल्या रानडे रोडवरचं जे Waman Hari Pethe Jewellers आहे त्याची इमारत तीच आहे, फक्त ती जरा नवीन केलेली आहे, तिला नवं रूप देणार आहे. तर तेव्हा तुम्ही नक्की जाऊन भेट द्या आणि काहीतरी छोटंसं घ्या.